जय खानदेश मंडळी. पाल मागला आपलं जे लेक्चर ते का ते लेक्चर कसं म्हणतात आपल्याला मसावी. त्यानं मग मसावी काय, मसावीला नियम कितला, मसावी काढून आपल्याला काय काय करणं पडस, काय काय नाही करणं पडस, हे मागं लेक्चरले सांगितलं. आता आज लेक्चर आहे त्यांनाच भाऊ लसावी. लसावी मसावी एकदम जुळा भाऊ आहे. तर मसावी तुम्हाला एकदम सिंपल पद्धतीनं शिकायला ते फक्त मागं लेक्चर देखील काय वीस बावीस मिनिटांना लेक्चर आहे, त्यामुळे तुम्हाला मसावी पुरा संख्या ओके जाते. ठीक, आता आपण शिकू लसावी. जसं आपण मसावीला नियम लिहा तसं लसावीला काही बेसिक नियम आहे तर तुम्हाला सांगा. देखा, मूळ संख्यांचा लसावी हा नेहमीच त्यांच्या गुणाकारावर असतो. कोणता गुणाकार असतो त्यांच्या. आता मूळ संख्या म्हणजेच काय, की अशी संख्या की त्या संख्याला ती आणि एक या दोन संख्यांनी भाग जास्त त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. मूळ संख्या म्हणजे का, आता तुम्ही सात पाच पाच ठीक, सात नंतर तुम्ही कोणती अकरा तेरा. आता जर तुम्ही या अशा संख्या म्हणा सात अकरा तेरा एस ना लसावी काढा तर काय करणार, सरसकट एस ना गुणाकार करला. काय करला ना गुणाकार, जो गुणाकार आहे तो राहील लसावी. हा पुन्हा पहिला नियम. ठीक, आता तुम्हाला सर्व सांगतो फक्त तुम्हाला एक नियम आणि तसं स्पष्टीकरण सांगतो थोडक्यात. लसावीला नियम दुसरा, लसावीला उदाहरणातील प्रत्येक संख्येने पूर्ण भाग जातो. समजा जी संख्या आहे आता समजा आता आई सहा आहे, आई नऊ आहे, नऊ आहे, आता चोवीस आहे, याच्या तीन संख्या आहेत. याचा लसावी काढा आणि जो लसावी तो लसावी त्या संख्याने त्या पुरा संख्यातले भाग जाईल. आता लसावी म्हणायला चोवीस आला पाहिजे, तुम्हाला सांगतो. आता सहा नऊ सहा चौक चोवीस, नऊ नऊ चोवीसले भागच नाही. आता या पलीकडे लसावी. ठीक, आता ह्या तीन संख्या असा जो लसावी समजा जो असेल तो एक्स मानू आपण, त्या लसावीला एनआय भाग जाईल, एनआय भाग जाईल, एनआय भाग जाईल. हा नियम क्रमांक दोन, लसावीला उदाहरणातील प्रत्येक संख्येने पूर्ण भाग जातो. नियम तिसरा, लसावी हा नेहमी उदाहरणातील सर्वात मोठ्या संख्ये एवढा किंवा त्याच्या पटीत असतो. समजा त्या एक तीन संख्या दिले, समजा त्या आठ बारा दिले, आठ चोवीस दिले, आठ दिले अठ्ठेचाळीस. ठीक, आता बारा बारा चौक अठ्ठेचाळीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, म्हणजेच तुम्हाला लसावी हा काय होणार अठ्ठेचाळीस होणार लसावी, लसावी अठ्ठेचाळीस या तीन संख्या. मग तो काय म्हणाले सर्वात मोठा संख्या एवढा, आता हे बारा चोवीस पेक्षा अठ्ठेचाळीस मोठा आहे बरोबर, किंवा त्याच्या पटीत बारा चौक अठ्ठेचाळीस, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, पटीत म्हणजे काय त्याच्या गुणीला. ठीक, आता बारा ना दुप्पट चोवीस ना दुप्पट अठ्ठेचाळीस आहे, बारा चार पट अठ्ठेचाळीस याला म्हटलं जात. म्हणजेच लसावी हा दिलेल्या उदाहरणातील सर्वात मोठा संख्या एवढा किंवा त्याच्या पटीत असतो. आता हे आहे, आता आपण पुढे जाऊ, पुढे नेम सांगा. लसावी काय अवघड अवघड विषय नाही. तुम्ही आपलं लेक्चर दे का, सर्व सिरीज दे का, तुम्हाला एकही गोष्ट तुम्हाला त्यांना असं एकदम असं अवघड वाटणार नाही, कारण एकदम simple city simple simple system तुम्हाला शिकायला. आणि दुसरी गोष्ट अशी महत्वाची आहे की
हं, चालेल.
आता हे देखा, आता आपण नियम लिखा. नियम नंतर आपण एक गोष्ट करू की अजून परत दोन नियम आहेत. लसावी काढताना टाइमला काय करणं पडस आणि काय नाही करणं पडस, आणि लसावी काढताना कोणत्या संख्येनं गुणाकार करणं पडस आणि कोणत्या संख्येचा गुणाकार करणं पडत नाही. आता का ते लसावी मसावी तुम्हाला डिफरंट नंतर मी सांगा. आता आता हा लसावी, आता हे लसावी पुढला नियम लिहा. देखा, लसावी काढताना लसावी काढताना कमीत कमी उदाहरणातील, देखा, लसावी काढताना उदाहरणातील दिलेल्या संख्यांपैकी दिलेल्या संख्यांपैकी कमीत कमी कमीत कमी दोन संख्यांना दोन संख्यांना भाग जाईपर्यंत भाग जाईपर्यंत भाग देत जाणे. ठीक आहे, तुम्हाला प्रॅक्टिकल उदाहरण सांगतो. आता पुढला नियम जो असेल तो पहिला काय दोन नियम जात ना, हा तीन, पहिला तीन झाला वाटतं ना, हा चार, हा पाच, हा काय मॅटर नाही करत, फक्त सिक्वेन्स होती. लसावी काढताना उदाहरणार्थ दिलेल्या संख्यांपैकी कमीत कमी दोन संख्यांना भाग जाईपर्यंत भाग देत भाग देत जाणे. नियम पुन्हा, लसावी म्हणजेच लसावी काढताना भाग देणाऱ्या संख्या भाग देणाऱ्या संख्या तसेच तसेच बाकी असलेल्या संख्या बाकी असलेल्या संख्या संख्या यांचा गुणाकार करणे गुणाकार करणे. बस एवढाच फंडा आहे लसावी. लसावी काढताना उदाहरणार्थ दिलेल्या संख्यांपैकी कमीत कमी दोन संख्यांना भाग देईपर्यंत भाग देत जाणे. पुढला नियम, लसावी काढताना भाग देणाऱ्या संख्या तसेच बाकी असलेल्या संख्या यांचा गुणाकार म्हणजेच लसावी. आता तुम्हाला प्रॅक्टिकल उदाहरण सांगा, काय मोठा विषय नाही. आता का आता मसावी नट काय होती, कमीत कमी दोन संख्यांनी मसावी नट होती की त्या पुरा संख्येला भाग जाईपर्यंत भाग देत जाऊ एकच संख्येने. आता काय आहे, तर चार संख्या राहणार, चार पैकी दोनले भाग नाही की आणि दोनला जात जात राहणार, त्याच्या खाली खाली भाग देत जाऊ. आता तुम्ही उदाहरण सांगतो, मसावी लसावी हा अट आहे. देखा मसावी नट सर्वात महत्त्वाचं काय होती की दिलेल्या संख्यांना ज्या संख्येने आपण भाग देतो त्या पूर्ण संख्यांना भाग जाईपर्यंत भाग देत जाणे. आणि लसावीला काय आहे, दिलेल्या संख्यांपैकी कमीत कमी दोन संख्यांना भाग जाईपर्यंत भाग देत जाणे. मसावी आणि लसावी एक सर्वात मोठा फरक. मसावीले फक्त सॉरी मसावीले फक्त ज्या संख्येचा भाग देऊ तेच गुणाकार म्हणजे मसावी. लसावीले भाग देणार संख्या गुणिला बाकी संख्या यांचा गुणाकार म्हणजेच लसावी. हा डिफरन्स तुम्ही समजत जाईल. काही गोष्टी अशा राहतेस की येस आपले पण ते शिकायने आपण म्हणजे हिंमत नाही करत. बराच पोरसला आता मी मला आठ दहा वर्ष फिल्म घ्या जळगाव, धुळे, नंदुरबार आपल्या एरियामध्ये बराच ठिकाणी शिकायला, तर मला पोरस ना एवढा बॅक आहेतच फीडबॅक की हा विषय असा आहे, तो विषय तसा आहे की आम्ही हा टॉपिक समजत नाही. मी त्या टॉपिकवर काम करत जाऊ, त्यामुळे आपल्या क्लासने एवढा रिझल्ट येतो. ठीक आहे. ते आधी का काय विषय माहिती का? आता आपण लसावी मसावी तुम्हाला स्पष्टीकरण देऊ. आता आपण लसावी काढा कसं ते शिकू. आता उदाहरण समजा नऊ, चौदा, सत्तावीस, सहा आणि दहा. आता किती संख्या आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच संख्या आहेत. याचा आपण काय करू? लसावी काढू. यांचा लसावी काढा. ठीक आहे, मॅटर आता संख्या काढा. देखा आता नऊ, चौदा हा साठ आकार लिहा ना, काय टेन्शन लिहा नाही, तो समजत नाही तर समजत नाही. सहा आणि पारंपरिक पद्धत आहे, तुम्ही किती मोठा व्हा तरी तो मध्ये अन्न जाणार आहे. कोण जास्त ज्ञान लिहा ना, लोक असं करा, शॉर्टकट करा, ठीक आहे. काही ठिकाणी शॉर्टकट कामा पडत, काही ठिकाणी शॉर्ट कामा पडत नाही. ठीक. आता काय नऊ, चौदा, सत्तावीस, सहा, दहा. आता आपण काय करणार? लसावी. आता जे आपण संख्येला भाग दिसू, आता संख्येला आपण किती भाग का? आता नऊ चौदा आहे, सत्तावीस, सहा, दहा. आता नऊ, सत्तावीस, सहा याच्या तीनदा भाग जाईल राहणार. ठीक. आता पाच संख्या जर राहणार, पाच पैकी जर तीन ले ज्या संख्येने भाग देत राहणार त्या संख्येने भाग देत जाणार. ठीक. आता नऊ, तीन त्रिक नऊ, चौदाला भाग जात नाही, जशीच काढल्या. तीन पाडा सत्तावीस, नऊ नंबर, नऊ त्रिक सत्तावीस, तीन पाडा दोन नंबरचा, तीन दोन्ही सहा. आता झाले भाग जात नाही, खाली ओढे. समजलं ते का? तीन त्रिक नऊ, चौदाला भाग्याने जांदा खाल्ली दा नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, तीन दोन्ही सहा, दहाला भाग्याने जांदा खाल्ली दा. ठीक. आता आपण परत का आठ नऊ आहे, आठ दोन, आठ दहा, आठ चौदा. आता आपण दोनना भाग देऊ आणि तीनना भाग फक्त तीनला जाईल राहणार. तीनले भाग्याने खाली बे साते चौदा, नऊले भाग्याने तसं खाली बे एक बे, बे पंचे दहा. समजलं ते का? तीनले ज्ञानी जांचं खाली बे साते चौदा, नऊले ज्ञानी जांचच खाली बे पंचे दहा. कमीत कमी दोन म्हणजे का सात, चौदा आले दहा आले दोनने भाग घ्या. आता आठ का तीन आहे, सात आहे, नऊ आहे, एक आहे, पाच. आता आठ तीनने भाग जाईल राहणार. तीन एक तीन, सात जागावर, तीन त्रिक नऊ, एक जागावर, पाच जागा. आता एक सात तीन एक या कोणताच पाडा म्हणजे मग त्या काय होणार? ते काय विषम संख्या होणार. तसं गुणाकार गेला ना, गुणाकार केला. आता का आता या बाकी संख्या कोणत्या संख्या झाल्या बाकी या भाग देणार संख्या सॉरी भाग देणाऱ्या संख्या आणि काय होणार बाकी संख्या. ठीक, आता आपण त्याचा गुणाकार करू. आता भाग देणार कोण कोण संख्या आहे? तीन, दोन, परत तीन, तीन दोन तीन या भाग देणार आहेत. याचा गुणाकार या भाग देणार आहे. हा एक एक नाही मॅटर करत, सात एक सात, हा सात, हा तीन, एक पण नाही मॅटर करत, गुणिला पाच. या भाग देणाऱ्या गुणिला या बाकी याचा गुणाकार म्हणजेच काय मसावी. आले का? आणि तीन दोन्ही सहा, सायंत्रिक अठरा. ठीक, सात आठ छप्पन, हातच्याला पाच, सात एक सात, सात पाच बारा. ठीक, आता हा तीन, सायंत्रिक अठरा, हातच्याला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, तीन एक तीन, हा पाच, पाच आठ एक चाळीस, हातच्याला चार, सात पाच पस्तीस आणि चार एकोणचाळीसशे नऊ, हातच्याला तीन, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीन अठरा. लसावी किती लावून अठराशे नव्वद. समजलं? अरे का नऊ चौदा सत्तावीस सहा दहा हेच आपला भाग आपले लसावी करणार होता. आता कमीत कमी दोन संख्याला भाग द्यापर्यंत भाग द्या. लसावीला काय फक्त एकच संख्येला भाग द्यापर्यंत भाग देऊ. आता लसावीला काय दोन संख्यापर्यंत का. आता तीन त्रिक नऊ, चौदा घ्या आणि जाता खाली जा, नऊ त्रिक सत्तावीस, तीन दोन्ही सहा, दहा खालचा झाली दहा. आता तीन चौदा नऊ दोन दहा इथले फक्त दोनने भाग देणार. तीन ले घ्या आणि तीन जागा बे सात चौदा, नऊ जागा बे एक बे बे पंच दहा. आता तीन सात नऊ एक पाच यापैकी दोन संख्या आहेत तिथे तीनला भाग देणार. हा नऊ आणि तीन, तीन एक तीन, सात जागावर तीन त्रिक नऊ, एक जागावर पाच जागावर. ठीक, ज्या संख्येला भाग झाले ते खाली वळल्यावर. आता तीन दोन तीन या भाग देणार, तीन दोन तीन भाग देणार आहे, गुणिला बाकी सात तीन पाच, एक मॅटर नाही करत कारण कोणत्याही संख्येला एक गुण म्हणजे तीच संख्या आहे, त्यामुळे काही गर्दी करा नाही. आता तीन दोन सात, सात त्रिक अठरा, सात गुणिला पाच, अठरा गुणिला सात एकशे सव्वीस, एकशे सव्वीस गुणिला तीनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे गुणिला पाच अठराशे नव्वद. हा गुणा तुम्हाला लसावी. लसावी काढायला टाइमले या गोष्टीच नाही फायदा असा आहे की तुम्ही जेवढा नियम पाठ करशाल तेवढा तुम्हाला ते प्लस होत जाईल. ठीक आहे, पुढल्या संख्या नियम पाठ करा, बाकी दुसरं काय करा, जेवढं तुम्ही नियम पाठ करशाल तेवढं तुम्ही शिकशाल, तोपर्यंत तुम्हाला शिकायला काही भेटणार नाही.
एक पेक्षा जास्त द्या. आता मला काही लिमिटेशन नाही, जास्त एक तास व्हिडिओ का नाही करा, कारण परत पोरं म्हणत की सर एक तास नका, म्हणजे पेशन्स नाही ठेवा. बोर अपेक्षा वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटांनी शॉर्ट व्हिडिओ टाकत, म्हणजे काय तुम्हाला देखायला बरं वाटेल. नाही तर पोर एक तास व्हिडिओ देत असेल, पॉज करी करत देत, फॉरवर्ड करत देत, ते मग तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर नाही होत. या कमी टाइमला व्हिडिओ असा आहे की तुम्हाला देखायला इंटरेस्ट आहे, इंटरेस्ट देखत असताना तुम्हाला प्रत्येक गोष्टी क्लिअर होते. आणि पुढे उदाहरण पंचवीस चौतीस त्रेसष्ट सत्तावीस यांचा एक दोन तीन दहा लिटरचा यांचा लसावी काढा. ठीक आहे, किती संख्या आहे? पंचवीस चौतीस त्रेसष्ट सत्तावीस दहा, पाच संख्या आहेत. ठीक, हा पंचवीस चौतीस त्रेसष्ट सत्तावीस आणि दहा. ठीक, संख्येला त्यांना मुद्दाम एक ऑड लिहिणार, बाकी सम बाकीना विषय, तेव्हा तुम्ही कन्सेप्ट क्लिअर होईल. ठीक, आता देखा, आता पंचवीस चौतीस त्रेसष्ट सत्तावीस आणि दहा, तर मग दोन संख्या अशा आहेत पंचवीस आणि दहा, यातल्या पाचचा भाग जाईल ना, आणि चौतीस आणि सत्तावीस आहे, सत्तावीस आणि त्रेसष्टले तीनना भाग जाईल, आपण पण दोनना भाग दिला, आपल्याला काय कमीत कमी दोन संख्या भाग जाईल. देखा, पाचा पाचा पंचवीस, चौतीसला भाग्य आणि जागा, त्रेसष्टला भाग्य आणि जागा, सत्तावीस भाग्य जागा, आता पाच दोन्ही दहा. ठीक आहे, आता आपण भाग देऊ परत दोन कसा, पाच जागावर सतरा दोन्ही चौतीस, त्रेसष्ट जागावर सत्तावीस जागा बे. आता भाग देऊ तीन ना, कारण कमीत कमी दोन संख्येला भाग जाईल म्हणून आपली अट आहे. हा तीनले त्रेसष्ट यानं भाग जाईल. ठीक, आता म्हणजे का ते नऊ दोन पाच जागावर नऊ सात त्रेसष्ट, नऊ त्रिक सत्तावीस, एक जागा. आता पाच सतरा सात तीन या कोणताच पाडा म्हणजे सतरा सात तीन कोणता पडते गुणाकार करणं म्हणजे आपल्या भाग संख्या किती आहेत पाच जुने दहा, नऊ दहा नव्वद. भाग काय हा पाच हा गुणला दोन गुणला नऊ, पाच दोन दहा, दहा एक दहा दहा नऊ. आता गुणला या संख्या पाच सतरा सात गुणला तीन, सतरा पाच पंच्याऐंशी, हा नव्वद या सतरा पाचा पंच्याऐंशी गुणिला सात गुणिला तीन. ठीक आहे. आता आपण काय करू, नव्वद गुणिला पंच्याऐंशी करापेक्षा पंच्याऐंशी गुणिला नऊ करू, नंतर शून्य ठेवू. ठीक. नऊ पाचा पंचेचाळीस, हात चार चार, नऊ आठ बहात्तर, बहात्तर चार शहात्तर, हा शून्य येणार. ठीक. गुणिला सात लिहू. सात शून्य शून्य, सात पाचा पस्तीसशे पाच, सात चारला तीन, सात सकम बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस, पंचेचाळीस पाच, सात चारला चार, सात जातो एकोणपन्नास, एकोणपन्नास चार त्रेपन्न, हा गुणिला तीन. समजला? तीन शून्य शून्य, कोणत्याही संख्येला शून्यने गुणले असता का शून्यने कोणत्या संख्येला गुणले असता तर शून्य. ठीक. शून्यला खतरनाक माणूस. तीन शून्य शून्य, तीन पाच पंधरा, हातच्याला एक, तीन पाच पंधरा एक सोळा, सोळाशे सहा हातच्याला एक, तीन तीन नऊ एक दहा, दहा शून्य हातच्याला एक, तीन पाच पंधरा एक सोळा, एक लाख साठ हजार सातशे पन्नास. कारण तुम्हाला लस आहे, याला म्हणतात लसावी काढणं. आता मला सांगा या नोपर तुम्हाला काय विशेष वाटलं? तुम्ही छप्पन उदाहरण देऊ शकता का प्रॅक्टिससाठी. प्रॅक्टिससाठी तुम्हाला चार गोष्टी, दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या. पहिली गोष्ट, आपण नेमकं काय काढणं आहे आणि कशा पद्धतीनं काढणं. दुसरी गोष्ट, आपण ती गोष्ट काढत असताना काय करायला पाहिजे, काय नको करायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट लास्ट, की तुम्हाला नियम पाठ असला पाहिजे. पोरं लसाई मसाई बाबतीत डोकंच पोरं जिथलं काही येत नाही, एवढं म्हणून काही भीती घालतस नका विचारतो. ठीक. माझ्या का तुम्ही लसाई तुम्हाला काढते काढा, मसाई काढते काढा. आता यांना पुढलं जे लेक्चर आहे ते लसाई मसाई मिक्सणार आहे. ओके, भेटतो आपण पुढे लेक्चरला, तोपर्यंत जय खानदेश.